नमस्कार, आजची रेसिपी आहे भोगीची भाजी. पारंपरिक भाजी. संक्रांतीच्या काळामध्ये नवीन पिकं यायला सुरुवात होते. संक्रांतीच्या आदल्या दिवशी ही भोगीची भाजी केली जाते. चला तर लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. आपण इथे वालाच्या शेंगा घेतल्या आहे, वाटाणे घ्यायचे आहे, ओल्या हरभऱ्याचे दाणे घेतले आहे, ओल्या शेंगाचा राजमा घेतला आहे, एक बारीक चिरलेला टोमॅटो, एक उभं चिरलेलं गाजर घेतलं आहे, दोन ते तीन चिरलेले वांगे घेतले आहे, दोन बटाट्यांच्या काप करून घेतले आहे. भाजीसाठी वाटण तयार करायचं आहे. एक वाटी किसलेलं खोबरं घेतलं आहे, दोन चमचे धने घ्यायचे आहे, सात ते आठ लसणाच्या कांड्या आणि थोडंसं आलं घेतलं आहे, तेही टाकून घ्यायचं आहे. दोन चमचे तीळ घेतले आहे, थोडीशी कोथिंबीर घ्यायची. झाकण लावून दोन ते तीन चमचे पाणी टाकून याचं बारीक वाटण तयार करायचं. छान असं वाटण तयार केलं आहे, बघू शकता. त्यानंतर आपण भाज्या वाफून घेणार आहोत. कढईमध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे, बटाटे टाकूया, कापलेले वांगे टाकायचे आहे, थोडेसे असे परतून घ्यायचे आहे. त्यानंतर सर्व भाज्या टाकून घ्यायच्या, थोडंसं मीठ टाकायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून याला दोन तीन मिनिट छान वाफून घ्यायच्या आहे भाज्या. दोन तीन मिनिटांनंतर भाज्या छान वाफल्या आहे. भाज्या आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये अजून तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे, एक चमचा जिरं टाकायचं, बारीक चिरलेला कांदा टाकूया. कांदा छान गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. त्यानंतर बारीक केलेलं वाटण टाकून घ्यायचं, तेही छान परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. छान असा खमंग वास येईपर्यंत परतायचा आहे. त्यानंतर चिरलेला टोमॅटो टाकूया. थोडंसं पाणी टाकून त्याला छान शिजून घ्यायचं आहे. दोन तीन मिनिट छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. मसाल्याला छान तेल सुटलं आहे, बघू शकता. त्यामध्ये एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची, थोडीशी हळद टाकायची, छान असं परतून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं पाणी टाकायचं आहे. मसाला छान एकजीव होईपर्यंत तेल सुटेपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे.
मसाला छान मस्त परतून झाला आहे. वाफवलेल्या भाज्या टाकूया. थोडंसं पाणी टाकायचं आहे. मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी बोरं वापरले नाहीये, तुम्हाला आवडत असेल तर बोरंही टाकू शकता. थोडंसं अजून पाणी टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकूया. भाजी छान हलवून घ्यायची आहे बुडापासून. झाकण ठेवून भाजी छान शिजून घ्यायची आहे. तीन ते चार मिनिटांनी चेक करूया. भाजीला छान उकळी आली आहे. परत एकदा झाकण ठेवायचं. भाजी कमी गॅसवर शिजू द्यायची आहे. भाजी छान शिजेपर्यंत आपण भाकरी करून घेऊया. मी इथे बाजरीचं पीठ चाळून घेतलं आहे एका ताटामध्ये. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीपुरतं. पिठामध्ये मीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं साईडला पीठ घेऊन भाकरीसाठी उंडा भिजून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून छान असं मळून घ्यायचं आहे. एकजीव करायचं आहे छान, तेव्हा भाकरी छान येते. बाजरीचं पीठ थोडंसं जाडसरच दळून आणायचं. भाकरी छान कुरकुरीत लागते. थोडं थोडं पाणी टाकून पीठ छान एकजीव होईपर्यंत मस्त असं मळून घ्यायचं आहे. पीठ छान मळून झालं आहे. त्याचा उंडा तयार करून घ्यायचा आहे. पोळपाटावर थोडं पीठ टाकून भाकरी आपल्याला थापून घ्यायची आहे. थोडीशी तीळ टाकायची. उंडा ठेवून भाकरी छान थापून घेऊया दोन्ही हाताने. प्रेस करत अशी भाकरी छान गोल गोल थापून घ्यायची आहे. भाकरी छान थापून झाली आहे. त्यावर थोडीशी तीळ टाकून घेऊया. तीही हाताने थापून दाबून घ्यायची आहे तीळ. भाकर छान थापून झाली आहे. तवा इथे छान गरम झाला आहे. भाकरी टाकून भाकरीला वरतून पाणी लावून घ्यायचं. सर्व कडांना पाणी छान लावून घ्यायचं आहे.
एका मिनिटाने भाकरी उलथून घ्यायची आहे. खालची बाजू भाकरीची छान भाजली आहे. तव्यावरच भाकरी आपण भाजून घेऊया. भाकर छान भाजली आहे, ताटामध्ये काढूया. दुसरी ही भाकर अशीच भाजून घ्यायची आहे पाणी लावून. झालेली भाकर ताटामध्ये काढूया. संक्रांतीच्या काळामध्ये नवीन पीक आल्यामुळे फळभाज्या, शेंगभाज्या खूप राहतात. भाजी ही छान शिजली आहे. थोडीशी तीळ टाकून मिक्स करून घ्यायची आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. मस्त अशी भोगीची भाजी तयार झाली आहे. भोगीची भाजी बाजरीची भाकर मस्त चटपटीत छान अशी चमचमीत तयार झाली आहे. अशा पद्धतीने अवश्य तयार करून बघा, खूप छान बनेल. या भाजीला वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळे नाव आहे. काही ठिकाणी याला लेकुरवाळी भाजी म्हणतात, आमच्याकडे याला भोगीची भाजी म्हणतात. तर आजची रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी सोबत. सर्वांना संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.